नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ABC हलवा कसा बनवायचा ते बघणार आहे. तर ॲपल, बीटरूट आणि कॅरट, म्हणजेच हे बीट आहे आणि हे गाजर आहे, याचा किस काढून घेतलेला आहे. आणि याचा किस म्हणजे हे लाल पडतं म्हणून हे थोडंसं होत आलं भाजून की नंतर थोड्या वेळाने हे कापायचं, किसायचं, म्हणजे लाल नाही पडलं पाहिजे म्हणून.
अच्छा, लाल नाही पडायला.
त्यासाठी आपल्याला साय लागणार आहे, साखर, दुधावरची साय आणि त्यासोबत दूध पण. आपण याच्यात पेढा पण टाकू शकतो, असं काहीच नाही. आणि त्यांचा बदामचं किस आणि वरून शोसाठी चिप्स टाकू शकतो, विलायची आणि हे तूप, हो किसमिस पण आणि तूप.
आणि किसमिस इथे.
तर आता तूप गरम करायचं. तर बघा आता आपलं तूप पातळ झालेलं आहे. हे घरचं तूप आहे, गाईचं बनवलेलं. आता यात आपण किंचित कोमट होऊ द्यायचं तूप. थोडं कोमट झालं की त्यात सुरुवातीला बीट टाकायचं, बीटचा किस. आता हे तूप थोडं गरम झालेलं आहे. यात आपण पहिल्यांदा बीट टाकून घ्यायचं. बघा आवाज येतो ना टाकल्याबरोबर. मग गाजर आणि दोन्ही हे एक साथ भाजायचं. हे दोन्ही एक साथ भाजून घ्यायचं. हे सगळं मिक्स करताना सुरुवातीला हे टाकताना गॅस कमी ठेवायची, म्हणजे जळत नाही.
अच्छा, हे आता असं कमी गॅसवर भाजून घ्यायचं ना?
हां, कमी गॅसवर हे असं भाजून घ्यायचं. पूर्ण एक बीटचा किस आहे आणि अर्ध्या गाजरचा किस आहे हा.
गाजरचा किस अजून जास्त पण घालता येईल का?
हां, पण आपले हे किस कसं गाजर केशरी आहेत, आपले जे हिवाळ्यात येतात ते लाल असतात, तर ते गाजर बीटच्या बरोबरीने तुम्ही टाकू शकता, पण हे गाजर थोडं कमी टाकायचं कारण याला तेवढे हां त्यामुळे हे कमी टाकायचं.
हां, रेग्युलर वाले गाजर आपण. हो, कारण हे गोड पण नसतात, एवढी चव नसते याला. अच्छा, अदरवाईज आपले हिवाळ्यातले ते नेहमी आपण जे गाजर खातो ते असेल तर जास्त घातले तरी चालेल ना?
हां हां, ते जास्त टाकायचं. आणि हे थोडंसं होत आलं की मग ॲपलचा किस टाकायचा.
ते हे आता पाणी आटतपर्यंत पूर्ण भाजून घ्यायचं.
हां, थोडंसं होऊ द्यायचं छान, म्हणजे गाजरच्या किस्सा आणि बीटच्या किस्सा थोडंसं पाणी आटलं पाहिजे, म्हणजे छान शिजून जातं ते आणि टेस्ट पण खूप छान होते त्याची.
अच्छा.
आता आपलं हे गाजर आणि बीट भाजून झालेलं आहे बघा, सगळे याचं पाणी झालं आहे. आता यात सेबचा किस टाकायचा आणि याचं पण थोडं पाणी आटेपर्यंत भाजून घ्यायचं.
अच्छा, आता हे अशा प्रकारे झालेलं आहे.
हां, आता हे ॲपल आपण टाकलं, त्याचं पण पाणी आता आटलेलं आहे. यात आपण आता आधी दुधाची साय टाकायची. बघा दुधाला साय आहे ते आणि दूध पण सगळं टाकून घ्यायचं. यात आपल्याला पेढा पण टाकता येतो, म्हणजे एकदम छान टेस्टी बनतं. पण आता आम्ही दूध टाकून करत आहेत, पण पेढा पण टाकायचा यामध्ये.
अच्छा, म्हणजे अजून जास्त चविष्ट होईल.
हां, आणि दूध आणि हे जे सगळे आयटम आहे आपल्या फ्रीजमध्ये असते, तर ABC हलवा बनवायचा किंवा फक्त गाजरचा पण हलवा बनवू शकता तुम्ही, नुसत्या बीटचा पण हलवा बनवू शकता. परंतु हे सगळं फ्रीजमधून आधीच काढून ठेवायचं की ते हां रूम टेम्परेचर पाहिजे.
अच्छा, म्हणजे रूम टेम्परेचरला आलं पाहिजे सगळं.
दूध, दुधाची साय आपण फ्रीजमध्ये ठेवतो लोणी बनवण्यासाठी, तर ते थंडगार काहीच नको, सगळं रूम टेम्परेचरवर पाहिजे, तेव्हा हे चांगला हलवा बनतो.
थंडगार नाही घालायचं.
कारण तुम्ही जर थंडगार दूध याच्यात टाकलं तर ते खराब होतं.
आता याला दूध आटू द्यायचं का पूर्ण?
हां, मोठे गॅस करायची, पटकन दूध आटून जातं. आता बघा यात आपण दूध टाकलं होतं, दुधाची साय टाकली होती, पेढा पण टाकू शकता, पण आता माझ्याकडे नव्हता म्हणून टाकला नाही मी त्यात. तर हे आता पाणी दूध बघा किती आटलेलं आहे. हे दूध पुन्हा 2 मिनटं थोडंसं आटवलं की मग साखर टाकायची यात. आता हे पूर्ण दूध आटलेलं आहे. असं झाल्यानंतरच बघा यात कलर पण असं कढईला असं वेगळाच येतो ते भाजण्याचा, <coughs> म्हणजे तेल सुटल्यासारखं असं. तसं झालं ही साखर टाकायची. बघा ही साखर आहे 1 वाटी, गोड पाहिजे.
अच्छा, साखर टाका.
हां, आता ही पूर्ण साखर टाकून घ्यायची, म्हणजे छान गोड झाला पाहिजे. फिका झालेला हलवा आपण खाऊ शकत नाही, चवीला वेगळा असतो टेस्टला. हे बघा आता साखर टाकल्यावर याचा कलर पुन्हा चेंज झाला. तर असा कलर आला पाहिजे, असं तेल उमटलेलं दिसलं पाहिजे, तूप उमटलेलं दिसलं पाहिजे आपल्याला, तर तो छान होतो. आता हे साखरेचं थोडं होऊ द्यायचं.
आता झालेली आहे ना साखर?
आता बघा, हा कलर चेंज झालेला दिसत आहे ना, असा झाला पाहिजे साखर टाकल्यानंतर. आणि मग त्यात विलायची टाकायची. आता 2-3 विलायचीचा केला आहे. हां, आपल्याला पाहिजे तेवढी विलायची टाकायची, जास्त पाहिजे तर जास्त, कमी पाहिजे तर कमी. बघा आता ही विलायची होऊन जाते याला बरोबर. विलायची झाली की यात किसमिस टाकायचे.
थोड्या वेळाने घट्ट येत असेल ना हा?
हां, थोड्याने हा घट्ट येतो, आणखीन छान वाटतं मग थोडासा घट्ट आल्यावर खाल्ला की. पण कोमट असं खाते, एकदम थंडगार छान वाटत खायला. आणि त्यात थोडं
बदाम,
हा बदामचा भुरका टाकला आहे. अशा प्रकारे आपला छान हलवा झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला हलवा ABC हलवा तयार झालेला आहे. पण कोणाला जर जमत नसेल किसणं तर तुम्ही मिक्सरमध्ये बीटचा गाजरचा करू शकता.
अच्छा.
प्लेन गाजरचा पण हलवा करू शकता, प्लेन बीटचा पण हलवा करू शकता, असं काहीच नाही. आता हा याला ABC हलवा म्हणतात असं. तर अशा प्रकारे तुम्हाला जर माझा रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, फॉलो करा आणि खात राहा, मजेत राहा. करून बघा माझी रेसिपी आवडली असेल तर. नमस्कार, धन्यवाद.